The news line, अचूक वेधक.
शिवशंकर पतसंस्थेमध्ये या परिसरातील जवळपास सर्वात मोठा घोटाळा संचालक मंडळानं केलेला आहे. एक घोटाळा होणं वेगळं आणि करणं वेगळं हा प्रकार असतो आहे. तर ह्यानी जाणीवपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीनं की ही संस्था आणि कष्टकरी ठेवीदारांचे पैसे आपण लुटायचे आहेत या उद्देशानं संस्था त्यांनी चालवलेली होती आणि हळूहळू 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 ठेवीदारांचे पैसे गोळा करून की ते त्यांनी आपल्या घराकडे वळवले आणि त्याच्या प्रॉपर्टी खरेदी केल्या. त्या प्रॉपर्टी खरेदी केल्यानंतर उद्या हे नुकसान होणार आहे म्हटल्यानंतर की उद्या हे प पोलीस केस, कोर्ट कचेरी होईल या उद्देशातून त्यांनी त्या प्रॉपर्टी आपल्या नातेवाईकांच्या नावे हस्तांतरित केलेल्या आहेत. वास्तविकता की आत्तापर्यंत पोलिसांनी की ह्या प्रॉपर्टी ते ज्या संचालकांनी कर्ज घेतलेली होती आणि त्यांनी त्या कर्जावरती ज्या प्रॉपर्टी खरेदी केल्या, तर त्या खरेदी केल्या प्रॉपर्टी ज्यांनी विकत घेतल्या त्यांनी पैसे कुठून आणले आणि यानं ज्या किमतीला खरेदी केल्या त्या पैशाचा विनियोग ह्याने कुठे केला, आणि हा एक आर्थिक गुन्हे शाखेचा हा विषय आहे. तर तो पोलिसांनी निदर्शनास म्हणजे त्याचा तपास आणि शोध घ्यायला पाहिजे. हे हे मोठं असं रॅकेट मग लक्षात येईल.
शिवशंकर पतसंस्थेमध्ये अठरा संचालक आणि सहा कर्मचारी एकूण चोवीस जणांनी हा योजना योजनाबद्ध पद्धतीनं एकमेकाच्या हातात हात घालून संपूर्ण समाजाचा ठेवीदारांचा पैसा ह्यांनी गिळंकृत केलेला आहे आणि हा चंद्रकांत गाडे यांच्या ऑडिटद्वारे सिद्ध झालेला आहे. त्यामुळं त्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. तरीसुद्धा पोलीस स्टेशनमधून या तपासाच्या संदर्भात किंवा अटक सत्राच्या संदर्भात अत्यंत दिरंगाई चालू आहे. त्यामुळं आम्ही आता आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून आम्ही अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचं दहा ते पाच या कालामध्ये धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे. माझं आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्ही धरणं आंदोलनाला आपण सर्वांनी सहकार्य करून, पत्रकार बंधूंनीसुद्धा आम्हाला सहकार्य करून या ठेवीदारांचे पैसे परत कसे मिळतील आणि गुन्हेगारांना शासन कसं होईल या संदर्भात प्रयत्न करावे, एवढीच आमची अपेक्षा.
The news line, अचूक वेधक.